या प्रयोगामध्ये पेन्सिल, ब्लेड आणि खिळा, शार्पनर, रेझर, बॅटरी आणि स्ट्रॉ आणि कुल्फीची काडी घेतली. ब्लेड, बॅटरी, खिळा, रेझर, शार्पनर, बॅटरी.
त्याचबरोबर एक आपण नारळाचं पाणी पितो ना, ती स्ट्रॉ स्ट्रॉ वगैरे घेतलेली आहे. आणि माझ्या हातात एक अंगठी आहे पाच चांदीची, ती देखील इथे या ठिकाणी ठेवतोय. साळे सरांनी एक सोन्याची अंगठी दिलेली आहे,
भेट वा.
ती अंगठी देखील ठेवूयात. त्याचबरोबर तांब्याची एक अंगठी देखील आपल्याकडे आहे. एवढ्या वस्तू आपल्याकडे आहेत. आता आपण बघणार आहोत की विजेचं वहन कोणकोणत्या पदार्थातून होईल आणि कोणकोणत्या पदार्थातून होणार नाही. इथे लाईट लागेल पहा, एल ई डी लाईट आहे. जर लाईट लागला समजायचं ते मेटल आहेत, जर नाही लागला तर ते नॉन मेटल आहेत. ओके, आता आपण काय करू, या बॅटरीच्या दोन्ही टोकाला आपण एक एक वस्तू आपण त्या ठिकाणी लावूयात. चालेल? ठीक आहे. पहिल्यांदा आपण काय घेऊयात, एक खिळा घेऊयात.
हे बेटा असं हा व्यवस्थित दाखव.
लागतोय? ओके, जे लागलेलं आहे तो साईडला घ्या. ठीक आहे. ती काडी बघा, या काडीमध्ये ना याला जाळल्याच्या नंतर जो काळा पदार्थ तयार होतो तो मूलद्रव्य आहे कार्बन, आणि कार्बन हा अधातू असतो, त्याच्यातून विजेचं वहन होत नाही.
हात काढ बाजूला. हां, असं उलट ठेवायचं. हां.
कोळसा, कोळसा होतो ना, कोळसा माहिती आहे का? लाकडं जळल्यानंतर कोळसा होतो, तो कार्बन असतो.
लागतोय का? नाही. चला साईडला घ्या. लागतोय का? नाही. चला आता आपण काय करू, ते चांदीची अंगठी घेऊयात.
चांदी
चांदी चांदी लावते. लागतोय का? ओके, चला साईडला घ्या. त्यानंतर खोटं रबर
लक्ष ठेवा बरं का, केव्हा लाईट लागला केव्हा नाही, तुम्हाला सर विचारतील नंतर.
लागतोय का? नाही. चला तांब्याची अंगठी घ्या. लागला? ओके, घ्या साहेब. शॉर्पनर लागला का? नाही. चला ब्लेड
लागून जाईल का? वा,
बघा, त्या ब्लेडमध्ये काय असतं माहिती का? ब्लेड हे स्टेनलेस स्टील आहे, हे अलॉयज आहे, संमिश्र आहे. याच्यामध्ये बऱ्याच मुद्रेचा वापर केलेला असतो पहा, निकेल, क्रोमियम, कार्बन, लोखंड असे बरेच मूलद्रव्य असतात. ते लागतोय? लागतोय. ठीक आहे, साईड. सोन्याची
सोना घ्या.
सोनं घ्या, सोनं
साळी सरांनी आम्हाला प्रयोगासाठी <laughs> सोन्याची अंगठी दिलेली आहे, त्याबद्दल धन्यवाद.
व्यक्त केली.
लागतोय बरोबर? लावा ना रे. हा लागलाय, ठीक आहे. चला आता पेन्सिल आपण बघूयात, पेन्सिल मधून लागते का? आता पेन्सिल पेन्सिलचं वैशिष्ट्य असं आहे, प्रयोगाचं खरं आकर्ष आकर्षण हेच आहे. पेन्सिल पेन्सिलच्या वरचं आवरण जे आहे ते लाकडाचं असतं, ते आहे कार्बन, अधातू आहे.
वरती लावून दाखवा आधी लाकडाला.
परंतु त्या पेन्सिलमध्ये जो भाग आहे ग्राफाईट, तो देखील नॉन मेटल आहे, त्याच्यातून विजेचं वहन व्हायला नाही पाहिजे.
आधी लाकडाला लावतो.
परंतु हा अपवाद आहे की काही अधातूमधून विजेचं वहन होतं. ग्राफाईट हा नॉन मेटल आहे, त्याच्यातून विजेचं वहन व्हायला नाही पाहिजे, परंतु हा अपवाद आहे, यामधून मात्र विजेचं वहन होतं. बाहेरचं आवरण देखील नॉन मेटलचं आहे आणि मधून जो भाग आहे ग्राफाईट तो देखील नॉन मेटल आहे, परंतु याच्यातून विजेचं वहन होतं.
माहिती नव्हतं ना.
हा कळतंय? या प्रयोगामध्ये सर्वात महत्वाचं म्हणजे काय की पेन्सिल जो भाग जो भाग आहे तो पूर्णपणे नॉन मेटल आहे, त्यातला जो ग्राफाईट आहे मात्र तो अपवाद आहे यामध्ये की ज्याच्यातून विजेचं वहन व्हायला नव्हतं पाहिजे, परंतु त्यामधून होतं. ठीक आहे. तर आता या ठिकाणी आपण मेटल अँड नॉन मेटलचं काय केलेलं आहे, वर्गीकरण केलेलं आहे. तर काही अधातूच्या वस्तू कोणत्या आहेत ज्याच्यातून विजेचं वहन झालेलं नाही ते त्या वस्तूंची नावे ही मुलं सांगतील, आणि ज्याच्यातून विजेचं वहन झालं त्यां ठीक आहे, तुम्ही सांगता का?
नाही, मुलांकडून सांग, मुलांकडून सांग. सगळे एकत्र करा आणि एक एक दाखवा, एक एक दाखवा.
चला,
ज्याच्यातनं वीज वाहते म्हणजे वीज जाते.
याच्यातून विजेचं वहन झालं का? नाही. मग हे नॉन मेटल आहे का मेटल आहे? Non metal. Okay. सुवाहक आहे का दुर्वाहक आहे? दुर्वाहक आहे ना.
वेगळे करा तिकडच्या बाजूला. हा,
याच्यातून विजेचं वहन झालं का? आईस्क्रीमची काडी आहे बाई. सुवाहक आहे की दुर्वाहक आहे? दुर्वाहक. अंगठी, चांदी, सुवाहक.
चांदी
विजेचं वहन झालं?
चोर वाहक नाही, चोर मास्टर नाही.
ओके. खिळा,
वस्तू आहे पण तो
सुवाहक. लोखंड, आयर्न. ओके.
इडा हा वस्तू येते, लोखंडाचा आहे.
स्ट्रॉ, दुर्वाहक.
कशाची तयार झाली ती?
कशापासून तयार झाली बरे? प्लास्टिक पासून. ओके. हे काय? ब्लेड. हे अलॉईज आहे पा, बऱ्याच मुद्रा यापासून बनलेलं असतं. ठीक आहे. सुवाहक आहे की दुर्वाहक आहे? सुवाहक. पेन्सिल, पण हे नॉन मेटल आहे, कळतंय?
तांब्याची अंगठी. सुवाहक. काय आहे? शॉर्पनर. विजेचं वहन झालं का? नाही. दुर्वाहक की सुवाहक आहे?
कोणत्या पदार्थाचं?
कोणत्या पदार्थाचं बनलेलं आहे शॉर्पनर आहे?
लोखंडाचं, प्लास्टिकचं आहे.
प्लास्टिक. ओके. अंगठी कोणाची आहे? <laughs> साडी सरांची.
यांचं.
विजेचं सुवाहक आहे की दुर्वाहक आहे? सुवाहक आहे. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण या ठिकाणी विजेचे सुवाहक आणि दुर्वाहक हा प्रयोग या ठिकाणी बघितलेला आहे.